खरं सांगा, कोणाकोणाला चाट मसाला आवडतो? बाहेर बाहेर आपण रोडवर कुठेही थांबतो आणि चाट मसाला खातो, पण चाट मसाला हे घरी जेव्हा बनवतो ना तेव्हा तुम्ही बाहेर खायचं विसरून जाता. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होणार चाट मसाला. ह्याच्यासाठी आपण जास्ती काही मेहनत नाही घ्यायची, एकदम कमी प्रमाणामध्ये आणि कमी ह्याच्यामध्ये पण आपण घरच्या घरी एकदम चाट मसाला आणि सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर तुम्हाला आवडत असेल चाट मसाला तर तुम्ही असं एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवू शकता. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याकडे वाटाणा तर असतो, तर त्यामध्ये पिवळ्या कलरचा वाटाणा भेटतो. तो वाटाणा म्हणजे जे पाणीपुरीवाल्यांना यूज करतात ना तो म वाटाणा घ्यायचा आणि तो वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकायचा. भिजत टाकल्यानंतर त्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या घेऊन द्यायचा, म्हणजे तो एकदम असा सॉफ्ट होऊन जातो. सॉफ्ट झाल्यानंतर तो काय करायचा, एकदम असा बारीक करायचा. बारीक करून घ्यायचा. जेवढं तुम्ही बारीक कराल ना तेवढं त्याची टेस्ट खायला पण छान लागते आणि तोंडामध्ये टाकलं तर लगेच असं मस्त तोंडामध्ये जास्ती पण चावायची गरज नाही पडत, कारण एकदम आतमध्ये विरघळतो आणि ते जिभेला पण थोडंसं टेस्ट वेगळी लागून जाते. तो बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ हे चवीप्रमाणे टाका, कमी जास्त तुमच्या तुम्ही किती प्रमाणात करताय चाट मसाला त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं केलं तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा. चाट मसाला टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये जर कांदा लसूण मसाला पण टाकला तरी चालेल आणि थोडंसं मिरची पावडर टाकलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. कारण मी ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकला, कारण माझी मुलगी लहान आहे, ती खायला पण थोडंसं तिखट जरा जास्ती खात नाही, त्याच्यामुळं थोडासाही चाट मसाला टाकलेला आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाकू शकता. मसाले टाकल्यानंतर ते पूर्ण आहे ना एकजीव करून घ्यायचं मस्त असं मस्त. जेव्हा एकजीव करताना त्याच्यामध्ये जेवढं तुम्ही मस्त मसाले बिसाले टाकसाल ना तेवढं ते खायला पण चवीला लागतं आणि एकदम भारी लागतं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने असं तुम्ही चाट मसाला बनवू शकता. हे बघा किती मस्त दिसतं, क बनवलंच ना की असं वाटतं की खायला लगेच. त्याच्यामध्ये थोडंसं मी टमाटो सॉस टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, कारण मला आवडतो म्हणून मी थोडासा टाकलेला आहे. हे बघा, आवडीप्रमाणे टाकू शकता, अगर न टाकू शकता. त्याच्यामध्ये थोडेसे टमाटे टाकलेले, टमाटे एकदम बारीक कट करून टाकायचं त्याच्यामध्ये. कोणाला आवडत असेल तर टाकू शकता, नसेल तर तुम्ही ग्रेव्हीमध्ये जेव्हा हे होतं ना त्याच्यामध्ये तेव्हा पण टाकू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकलेला आहे, पण टमाटो आणि कांदे जेव्हा आपण कच्चं टाकतो ना तेव्हा ते टेस्ट खायला लागतं आणि तोंडाला पण चव अशी थोडीशी वेगळी येऊन जाते. त्याच्यामुळे ज्या शक्यतो हे त्याच्यामुळे ते कच्चं वापरलं जाते. आणि पाणीपुरी असती, पाणीपुरीला असं एकदम बारीक आणि क्रश करून घ्यायचं. पाणीपुरी नसेल तर तुम्ही असं पण खाल्लं तरी ते टेस्टी लागतं, पण पाणीपुरी टाकल्यामुळे काय होतं थोडीशी एकदम एकदम भारी लागते चव आणि खायला पण थोडंसं टेस्टी लागतं. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा. अशा नवीन रेसिपीसाठी जाणून घेण्यासाठी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नवीन रेसिपी तुम्ही मला ॲडवाईज करू शकता. हे बघा, एकदम पाणीपुरी एकदम बारीक करून टाकायचं. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ह्याच्या आवडीप्रमाणे किती टाकायचं तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही टाकू शकता. कमी जास्त बी करू शकता पाणीपुरीचा, असं काही नाही. पण बाहेर चाट मसाल्यामध्ये फक्त तो चाटच भेटतो, पाणीपुरी भेटत नाही. पण तुम्ही पाणीपुरी अशी टाकली ना तर खायला पण ती भारी लागते. तर अशा प्रकारे पाणीपुरीने चाट मिक्स करून खाल्लं तर खायला पण एकदम मस्त लागतं ते आणि करायला पण जास्त वेळ लागत नाही. एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी एकदम पाणीपुरी चाट मसाला म्हटलं तरी चालेल आणि खायला असं कधीतरी चवीला वेगळं म्हटलं तरी चालेल, असं एकदम मस्त असं लागून जातो. हे सगळं एकत्र करून घ्यायचं. एकत्र कर एकदम सगळे मिश्रण एकत्र जेव्हा करताना तेव्हा त्याची चव पण आणखीन एकदम मस्त होऊन जाते. सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, मस्त लागतं एकदम खायला असं. पूर्ण मिक्स करून घ्या एकत्र. हे बघा, मस्त दिसायला कलर कसला भारी दिसतो ना. जेव्हा सगळे मसाले एकत्र करतो ना तेव्हा एकदम कमल कलर असा भारी दिसतो. त्याच्यामध्ये प्लेटामध्ये मस्त असं घ्यायचं, त्याच्यावर थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि मस्त.